तर दुसरीकडे आज सोलापूर आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या कर्मचाऱ्यांनी काळी फीत लावून आंदोलन केलं, कारण या बँकांना पत पुरवठा होत नाही आणि बँक कर्मचाऱ्यांचे सुद्धा यामुळे मोठे हाल होतात. त्यामुळे त्यांनी आज आक्रमक पवित्रा घेतला. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या दोनशे दहा शाखा आहेत. नोटाबंदीचा फटका आणि नवं चलन उपलब्ध नसल्यामुळे बँकेची मोठी अडचण झाली आहे. ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था यामुळे कोलमडलेली आहे. बँक खातं असलेल्या अनेक प्राथमिक शिक्षकांचे पगार जमा झालेत, पण पैसे नसल्यामुळे त्यांचीही गैरसोय होते. जर या बँकांना पैसा देण्याची रिझर्व्ह बँकेची भूमिकाच नसेल तर या बँकांना टाळं ठोकण्याची वेळ आमच्यावर येईल, असं मत बँकेच्या अधिकाऱ्यांचं आहे.
ही जी काही योजना जाहीर केलेली आहे, योजनेबद्दल कुणाचंही दुमत नाही, परंतु ह्या योजनेमध्ये अंमलबजावणीमध्ये होणाऱ्या अडचणीबाबत आम्ही वारंवार आपले जिल्हाधिकारी असतील किंवा रिझर्व्ह बँक असेल, स्टेट बँक असेल, नाबार्ड असेल यांच्याशी संपर्कात आहोत. परंतु या योजनेमधून जे काही खातेदार असतील आमचे स्वतःचे खातेदारांच्या खात्यावरून त्यांच्या स्वतःच्या रकमा काढण्याना सुद्धा ने अडचणी निर्माण झालेल्या आहेत.